नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे गुबगुबीत मऊसूत अशा चपात्या. तर त्यासाठी बघा इथं मी एक चमचा मीठ घेतले छोटासा. त्यानंतर आपल्याला पाणी लागणार आहे, तेल लागणार आहे. आता आपण इथं गव्हाचं पीठ चाळून घेऊया. साधारण मी सहा ते सात चपात्यांचं पीठ इथं चाळून घेते. तर पीठ आपलं इथं व्यवस्थित असं चाळून झाले. त्यामध्ये आपण एक चमचाभर तेल टाकून घेऊया. पीठ मळण्याआधी एक चमचाभर तेल आपण इथं टाकून घेतलेले. त्यानंतर आता पाणी टाकून आपण थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ येते मऊसूत सैलसर असं आपल्याला मळून घ्यायचंय. जास्त कडक गोळा बनवायचा नाही. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ येते चांगलं मळून घेऊया. तर इथं बघू शकता पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. पाहिजे एवढ्याला आपण घट्ट असं मळून घेऊया व्यवस्थित असं. जास्त घट्ट गोळा बनवायचा नाही किंवा जास्त पातळ नाहीये. तर असा सैलसर आपल्याला हा पिठाचा गोळा आहे तो बनवून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या चपात्या आहेत पिठामुळे छान मऊसूत होतील. तर इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण खाली पीठ टाकूया आणि आपण पिठाचा गोळा ह्यात ठेवून वरून ह्याला तेल लावून घेऊया आणि चांगलं पीठ इथं पंधरा वीस मिनिटं भिजवून घेऊया. तर पीठ आपलं छान भिजलेलं आहे. तर आपण आता इथं चपात्या लाटायला घेतोय. तर पोळपाटाला तेल लावून पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. तर इथं बघू शकता छान असं पीठ भिजल्यामुळं चांगलं मऊसूत झालेलं आहे. तर एका चपातीचा गोळा आपण इथं काढून घेतलेला आहे. तर गोळा पुन्हा एकदा हाताला तेल लावून आपण हातावर मऊसूत असा करून घेऊया. आता पुरणाच्या पोळी ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे आपण इथं एक पिठाची वाटी तयार करून घेतलेली आहे आणि त्यानंतर मध्ये एक पेढा एवढा गोळा आपण घेतलेला आहे.
आता तेल वाटी केलेल्या पिठाला आपण इथं तेल लावून घेऊया आणि त्याच्यात थोडंसं कोरडं पीठ घालून घेतलंय. छोटा पेढा एवढा आपण इथं गोळा केलेला आहे, त्याला तेल लावून आपण त्या पिठात घोळवून त्यानंतर तो पूर्णासारखा आपण इथं ह्या वाटीमध्ये भरून घेतलाय आणि पॅक करून घेतलेला आहे. आल्लद असा हा गोळा आपल्याला हातावर फिरवून चपातीचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. तर दोन्ही साईडने पीठ लावून आपण चपाती हलक्या हाताने छान अशी लाटून घेऊया. तर चपाती जास्त मधी न लाटता कडेने जास्त लाटायची, म्हणजे जे आत भरलेलं पीठ आहे ते व्यवस्थित असं पुरणासारखं आपलं राहतं आणि आपल्या चपातीला चांगला मऊसूतपणा येऊन मस्त गुबगुबीत अशी आपली ही चपाती तयार होते. तर इथं बघू शकता चपाती छान अशी आपण मस्त लाटून घेतलेली, जास्त चपाती दाबून आपण इथं लाटलेली नाहीये. तवा तापलेला आहे, तव्यावर थोडंसं तेल टाकून घेतलं होतं आणि चपाती तव्यावर टाकून घेतली. दुसरी चपाती आपण त्याच पद्धतीने करणार आहे. तर चपाती इथं मी पलटी करून घेतलेली आहे. आता चपातीला आपल्याला पलटी केलेल्या बाजूला तेल लावून घ्यायचंय आणि चपाती पुन्हा एकदा पलटी करून बघा इथं छान अशी आपल्या गुबगुबीत मस्त ही चपाती तयार होते. तर तर दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी ही चपाती छान अशी आपल्याला भाजून घ्यायची. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने जर चपाती केली तर दिवसभर मऊसूत राहते, पण खाताना खूप खाताना पण खूप छान लागते, अजिबात कडक वगैरे होत नाही. तर अशा पद्धतीने बघा तुम्ही चपाती करून बघा, खूप सुंदर होतात. तर इथं बघू शकता मऊसूत गुबगुबीत अशी आपली ही चपाती तयार झालेली आहे. तर पहिली चपाती आपली तयार झाली, दुसरी चपाती आपण त्याच पद्धतीने इथं करून घेतोय. पिठाची वाटी करून त्याला तेल लावून त्याच्यावर आपण थोडं पीठ भुरभुरायचं, पेढा एवढा गोळा काढून घ्यायचा, तो तेलात बुडवायचा आणि पुन्हा तो पीठ लावून आपण मध्ये भरून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बघा मधल्या या गोळ्याला तेलामध्ये आपण इथं घोळून पिठामध्ये परत पुन्हा एकदा लावून नंतर हा मध्ये आपण हा गोळा भरलेला आहे. ह्याच्यामुळे चपातीला छान असा पापुद्रा सुटतो आणि मस्त असा तीन ते चार भागाची ही चपाती तयार होते. आता चपाती आपल्याला हलक्या हाताने ही लाटून घ्यायची. तर जशी चपाती पहिली लाटली होती त्याचप्रमाणे दुसरी चपाती आपण छान लाटून घेतलेली. तर अशा पद्धतीने दुसरी चपाती आपण तव्यात घालून घेऊया.
आता चपाती पलटी करून घेतली, तिला आपण दोन्ही बाजूनी छान असं तेल लावून घेऊ. गॅस मीडियम ठेवलेला आहे, जास्त मोठा गॅस नाही. तर इथं बघू शकता दुसरी चपाती आपली छान अशी झालेली आहे. तर अशा पद्धतीने दुसरी पण आपली चपाती सुंदर अशी झालेली आहे. आता आपण ही पण चपाती टोपल्यामध्ये काढून घेऊया. तर इथं बघू शकता दुसरी चपाती आपण छान अशी भाजून घेतली आणि तिला घडी मारून टोपल्यामध्ये काढून घेतली. तर इथं बघू शकता अशा पद्धतीने छान गुबगुबीत अशा ह्या चपात्या केल्यात. अगदी जर नवीन चपात्या जर बनवत असाल तर आजकालच्या मुलींना शक्यतो अशी फुगलेली चपाती येत नाही, तर अशा पद्धतीने जर चपात्या केल्या तर खूप सुंदर राहतात. तर अगदी नवीन म्हणजे जे नवीन शिकणार आहे त्यांच्यासाठी ही खास टीप आहे की अशा पद्धतीने तुम्ही चपात्या नक्की बनवा, खूप सुंदर होतात. मध्ये पापुद्रा किती सुंदर सुटलाय बघा हिला, आणि दिवसभर मऊसूत राहणारी, अगदी डब्यात जरी दिली तरी ह्याचा मऊपणा बिलकुलही कमी होत नाही. अशाच्या अशा ह्या चपात्या राहतात. किंवा प्रवासात नेण्यासाठी तुम्ही अशा चपात्या बनवा, बिलकुल चपाती दुसऱ्या दिवशी खाल्ली तरी शिळी लागत नाही. आणि आजची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.